नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठरलं तर मग मालिका मराठी मालिकांमध्ये नंबर 1वर आहे. मालिकेतील कथानक, वेगळं वळण आणि कलाकारांचे उत्तम अभिनय यामुळे प्रेक्षक या मालिकेला जास्त पसंती देत आहेत. या मालिकेत सध्या सायली अर्जुन यांच्या कुटुंबामध्ये दुरावा आल्याचं दाखवण्यात आलं आहे. मालिकेतील प्रियाने दोघांचे लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याचं सुभेदार कुटुंबियांना सांगितलं. त्यामुळे कल्पना सायलीला बाहेर काढते. त्यानंतर अर्जुन प्रचंड अस्वस्थ होतो. तसेच प्रियाचं कारस्थान पाहून अर्जुन प्रचंड संतापतो. एकीकडे मधुभाऊ सायलीकडून अर्जुनला न बोलण्याचे वचन घेतात, तर दुसरीकडे ST बस स्टँडवर अर्जुन गुडघ्यावर बसून सायलीला प्रेमाची कबुली देतो. परंतु मधुभाऊंना वचन दिल्यामुळे सायली उत्तर न देता निघून जाते. अर्जुन सायलीला भेटण्यासाठी वारंवार चाळीत येत असल्याचं मधुभाऊंच्या लक्षात येतं. अर्जुन भाजीवाल्याकडे सायलीसाठी चिठ्ठी पाठवतो आणि पुढची संक्रांत मी आणि आपण एकत्र करणार असं वचनसुद्धा देतो. आता ठरलं तर मग मालिकेचा 19 जानेवारीला महा एपिसोड प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या मालिकेत अर्जुनला गुंड मारत असून सायलीचा जीव कासावीस होतो आणि ती मधुभाऊंचा हात झटकून अर्जुनकडे येत प्रेमाची कबुली देते. बेशुद्ध असलेल्या अर्जुनला मांडीवर घेत अर्जुन सर, माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे असं म्हणते. ते शब्द ऐकून अर्जुन शुद्धीवर येतो आणि सायलीला मिठी मारतो. त्यामुळे आता मालिकेत प्रेमाचे ऋतू बहरणार आहेत.